आज पुन्हा एकदा माझ्यासोबत आहेत अरविंदराव नळकांडे. अमरावती जिल्ह्यामध्ये नव्हे, संपूर्ण विदर्भामध्ये ज्यांचं वलय आहे, ज्यांची माहिती आहे, ज्याचा परिचय आहे, दाट परिचय आहे आणि श्रमराज्य परिषदेच्या वतीने विविध कामं त्यांच्या हातून झालेले आहेत. नव्हे, केंद्र आणि राज्य सरकारचे उत्कृष्ट असे शेतीविषयक पुरस्कारसुद्धा त्यांना मिळालेले आहेत. त्यामुळे एकंदरीत विदर्भामध्ये या व्यक्तीचा चांगला दाट असा परिचय आहे. त्यामुळे अशा परिचित व्यक्तीला मला हे सांगावं, विचारावं वाटते या निमित्तानं की ज्या अमरावती जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता आणि राज्यामध्ये असं एक दबंग नेतृत्व 288 आमदारामध्ये होतं बच्चू कडूसारखं, या बच्चू कडूंचा अरविंदजी पराभव झाला, याची कारण काय सांगता येतील तुम्हाला?
बच्चू कडू म्हणतात त्याप्रमाणे खरंच माझा तो छोटा भाऊच आहे आणि शेतकऱ्यांच्या विविध कार्यक्रमामध्ये, त्या आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग असतो.
बरं. हो हो
आणि बच्चू कडू यांचा या निवडणुकीत पराभव होईल असं मलाही स्वतःला वाटत नाही.
हो बरोबर.
जरी मी महायुतीच्या उमेदवाराच्या बाजूने होतो, मी प्रचारसुद्धा यांच्या बाजूने केला, पण तरी शेवटी निकाल यांच्या जाईल बाजूला जाईल असं वाटलं.
तरी पण हां.
आणि आपण प्रश्न विचारला की असं का झालं?
हां हां हां.
एकच मतदारसंघ नाही, हे दोन मतदारसंघ होते की एक बच्चू कडूंचा आणि काँग्रेस पक्षाचे एक मोठं त्यांचं संघटनाचं काम आहे असे यशोमती ठाकूर यांचासुद्धा असाच निकाल लागला, तोही मला अपेक्षित नव्हता.
बरं. हो. हो हो. बरं.
जरी मी त्यांच्या विरुद्ध प्रचार करत होतो आणि ताकदीने प्रचार करत होतो.
हां हां हां. हां हां हां.
श्रमराज्य परिषदेने महायुतीचे जे सगळे उमेदवार आहेत, रवी राणा बडनेरा, अमरावतीमध्ये सुलभा खोडके, या सगळ्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा होता आणि सक्रिय पाठिंबा होता आणि त्याप्रमाणे झालं.
हां हां. हो. बरं.
पण कदाचित या सगळ्या सुनामीमध्ये हे दोन सुटतील, तुमचा बच्चू कडू सुटेल असं वाटे, बहुतेकांना वाटे, मलाही वाटे की यावेळेस हे होणार नाही.
हां. हां हां हां. हां हां हां. हो हो. हो हो.
पण एकंदरीत जी काही सुनामी आली, म्हणजे 2014मध्ये जसं मतदारांनी आपली निवडणूक आपल्या हाती घेतली आणि मोदीजींना लोकसभेत आणि विधानसभेत मोठ्या प्रमाणात निवडून दिलं, याच्यामध्ये कोण्याही कार्यकर्ता नेत्याचा काही सहभाग नव्हता.
बरं. हां हां हां. हो हो हो. बरोबर आहे.
यावेळेससुद्धा त्याच्यापेक्षाही मोठी ती लाट होती, ही सुनामी होती. या सुनामीमध्ये हे सगळे वाहून गेले, जे अनेक लोक वाहून गेले.
मध्यंतरी या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अगदी शेवटी शेवटी तुमच्या महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना असेल, काही विविध योजना असतील, बेरोजगारांच्या असतील, शेतकऱ्यांचा वीज बिल माफीचा प्रश्न असेल, कदाचित त्याचा प्रभावी परिणाम होऊन बच्चू कडू किंवा यशोमतीताई ह्या विरोधी पक्षात होत्या, त्यामुळे त्यांच्या सरकारच्या काही तशा घोषणा नव्हत्या, पण या सरकारने केलेल्या घोषणा ह्या लोकप्रिय असल्यामुळे त्याचा फायदा झाला काय कदाचित?
निश्चित. खरं म्हणजे मी अशा धर्मदाय योजनांच्या बाजूचा कार्यकर्ता नाही की बुवा लाडकी बहिणीला दिलं, शेतकऱ्यांना 6,000 दिले, केंद्राचे 6,000.
बरं. हं, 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 हं.
खरं म्हणजे तरुण जो मतदार आहे तो मतदार या सगळ्या देशपातळीवर गेल्या 10 वर्षामध्ये शेतीच्या संदर्भातले धोरणं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरचं धोरणं असतील, कायद्यांमधला बदल असेल, 3 कायदे जे आणले होते क्रांतिकारी होते, ते मागं घ्यावं लागले देशाच्या डोळ्यासमोर ठेवून हे.
हां, हां, हां. हां. हं. हां, हां, हां. बरं. हो, हो, हो. हं, हं, हं.
आणि त्यानंतर थोडाफार प्रकार भाग हा लाडकी बहीण वगैरे वगैरे, तर हे म्हणजे खरं भारतीय जनता पक्षाला मी जितकं ओळखतो किंवा मोदींचं जे काही नेतृत्व नव्यानं झालं त्याच्यामध्ये याला स्थान नाही आहे.
हो, हो. हां, हां, हां. हं, हं, हं.
याला ते रेवडी म्हणतात.
हो, हो.
मतदारांना काहीतरी देणे हे याला स्थान नव्हतं.
हं, हं. बरं.
पण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींनी किंवा त्यांच्या पक्षांनी किंवा त्या इंडिया आघाडीने आम्ही 8,500 रुपये देऊ, असं करू, कर्जमाफ करू, अशा पद्धतीच्या घोषणा झाल्या.
हां. हां, हां, हां. हो. हो, हो, हो.
आणि हा एक नरेटिव्ह फैलवला की तुमचं संविधान बदलणार, आरक्षण बदलणार.
हं. संविधान. हां, हां, हां. हो.
आरक्षण वगैरे या सगळ्याचा काही फार तसा जीवनाशी संबंध नाही, पण भावनिकरित्या त्याचं झालं तो काही खोडून नाही काढता आला भाजप यंत्रणेला किंवा आमच्यासारख्या लोकांना.
हं. हां. बरं.
त्याच्यामुळं त्यांना मग शेवटी राजकीय यश मिळवणे हे महत्त्वाचं, सत्ता मिळवणं महत्त्वाचं.
हं, हं. हां, हां. हं, हं.
त्याच्यामुळं मग त्यांनी या निवडणुकीमध्ये आधीपासून जे काही ज्या काही योजना आधी ज्या सरकारांना त्याचा फायदा झाला तर त्याची अंमलबजावणी केली, फक्त घोषणा नाही केल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर फक्त म्हणजे राहुल गांधींनी काय केलं, घोषणा केल्या, पण त्यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी काही ते म्हटलं की आम्हाला शक्य नाही, केंद्राने पैसे द्यावं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
पण इथं असं नाही, इथं त्यांनी सरकारी तिजोरीला त्याच्यामध्ये व्यवस्था केली, त्याची तजवीज केली आणि नोव्हेंबरपर्यंत ते पैसे देऊन दिले आणि नंतर ते पुन्हा सुरू झालं आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हो. हो, हो, हो.
2100 रुपये पुन्हा देणार आहे.
हं, हं.
शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा केली तर खरं म्हणजे पिचलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आता त्यांनी केली पाहिजे आणि ते करतील अशी मला आशा आहे.
हां, हां. हं, हं, हं.
त्याच्यामुळं मतदारांनीच ही निवडणूक हाती घेतली. कोणी जर म्हणत असेल की ते अमक्या अमक्यामुळं झालं, अमका नेता फिरला, त्यांनी काहीतरी काम केलं, त्यांनी निरोप जरूर पोचवला, पण फक्त मतदारांनी स्वतःच ही निवडणूक हातात घ्यायचं ठरवलं होतं.
बरं. हं, हं.
म्हणून बच्चू कडूसारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सुद्धा, आंदोलनातला कार्यकर्ता
एकीकडे असाही सूर आहे की लोकसभेच्या निवडणुकीत बच्चू कडूंनी त्यांचा जो उमेदवार उभा केला होता त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी त्यांनी खूप खटाटोप केला आणि खूप प्रयत्न केले आणि ते कदाचित त्यांनी की उमेदवार उभा केल्यामुळेच नवनीत राणांचा पराभव झाला आणि तो पराभव नवनीत राणांना चांगला जिव्हारी लागलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीत नवनीत राणांनी बच्चू कडूचा गेम केला असं नाही म्हणता येईल का?
नाही. खरं म्हणजे तो पराभव त्या काळात मी जे काही स्टेटमेंट केले ते असे होते की अमरावती जिल्ह्यामध्ये, अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये दुहेरी तिहेरी फाईट नाहीच.
हां हां.
बरं.
बच्चू कडूंचा जो जे काही त्यांचं आहे, बच्चूंचा उमेदवार म्हणून तो उभा होता दिनेश बूब.
उमेदवार. हां. हं, हं, हं. ते बूब. हां, हां.
आणि दिनेश बूबला मी स्पष्ट सांगितलं होतं की याचं डिपॉझिट जप्त होणार आहे.
दिनेश बुबचं.
हां, हे दोघांमध्येच लढत होईल, नवनीत राणा आणि बळवंत वानखडे.
हां, हां. बरं. हो, हो, हो.
ह्याचं मी ओरडू ओरडू सांगत होतो.
हां.
पण वर्तमानपत्राचं काय तुमचं असते जे पत्रकारिते लोकांचं मला माहीत नाही, पण वर्तमानपत्र याच्यावरच वर्तमानपत्र जो काही तरुण भारत म्हणून जो काही भाजपाच्या बाजूचा वर्तमानपत्र त्याला समजले जाते, त्याच्यामध्ये सुद्धा तिहेरी लोकसत्तामध्ये तिहेरी लढत दाखवली जाते.
हां, हां. हां, हां, हां. हां. दाखवल्या गेली. हां.
मी ते काहीतरी मॅनेजमेंटचा प्रकार होता की काय होता तो मला कळत नाही, पण मी त्या प्रतिनिधींना बोलत होतो की इथं ही ती लढत तिहेरी नाही, तुम्ही दुहेरी का लढता?
बरं. हं, हं. बरं. हं, सांगता.
त्याच्यामुळं का सांगता?
हं, हं, हं.
तर मग बच्चू कडूचे म्हणजे त्याचा फायदा घेऊन बच्चू कडूचे कार्यकर्ते जे गावागावात जात होते की बा आपला उमेदवार निवडून यायचा आहे म्हणून त्याला इतके बदल मिळाले.
हां. हं, हं. हं. हां, हां, हां.
तर तो उभा केलेलाच होता, त्याचं डिपॉझिट जप्त होणे ही काळ्या दगडावरची रेष होती, हे मी आधीच भाकीत केलं होतं.
हां. हं, हं. हां, हां, हां.
त्याप्रमाणे खरोखर त्यांचं डिपॉझिट जप्त झालं आणि बळवंत वानखडे फार अल्पमताने निवडून आले.
हो ना.
ते जिव्हारी लागणारी गोष्ट होतीच. आणि मी तुम्हाला या बाबतीत पुन्हा एक सांगेल की बच्चू कडूच्या म्हणजे पराभव म्हणजे तुमच्या नवनीत राणाच्या पराभवामध्ये केवळ काही अडसूळ त्याचे सांगतात की बच्चू कडू किंवा त्या बच्चू कडू किंवा एकटेच बच्चू कडू नव्हते, तर भारतीय जनता पक्षामध्ये त्यांची नावं यादी आहे.
हं. पराभव. नवनीत. हां, हां, हां. हं. हं.
मी पुढच्या मुलाखतीत तुम्हाला त्यांची नावच सांगेल की भारतीय जनता पक्षामधील मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते हे दृश्य स्वरूपात नाही तर अदृश्य स्वरूपात ते काम करत होते.
बरं. हं. नवनीत राणाच्या अँटी.
हो हो, राष्ट्रवादीचे जे आता महायुतीचे उमेदवार होते त्यांचंही थोडंसं कानावर माझ्या आहे.
हं, हं.
म्हणजे केवळ केवळ आनंदराव अडसूळ यांनी फक्त काहीतरी केलं असा जो आक्षेप घेतला जाते तसं नाही, तर खूप मोठी मंडळी त्या नवनीत राणाच्या पराभवामध्ये त्याचं शल्य मनामध्ये आहे.
हं. हो. हं, हं.
आणि भविष्यामध्ये जशी आता आमच्या दर्यापूरमध्ये ज्यांनी बदमाशी केली त्यांचं मी काल परवा तुमच्याशी किंवा कोणाशी बोलताना सांगितलं, तसंच मी या सगळ्या मंडळींचे सुद्धा नावं उघड करणार आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
लोकांनी मतदारांनी निवडणूक हाती घेतली म्हणून बच्चू कडू सहित सगळ्यांचा पराभव झाला. तो दर्यापूरमध्ये झाला असता, पण इथं थोडंसं संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. नाही तर आजच्या आठही उमेदवार अभिजित अडसूळ सहित या जिल्ह्याचे निवडून आले.
बच्चू कडू बाबतीत झालं. यशोमतीताई सुद्धा काँग्रेसच्या एक प्रभावी नेत्या होत्या.
कद्दावर नेते आहेत.
हो, आणि एक प्रभावी पहिल्यापासून आणि पक्षाची सुद्धा त्यांच्यासाठी सभा वगैरे दिल्या, नेते आले होते. तरी याचं नेमकं कारण काय मग तिथं त्यांचा प्रभाव?
मी जे बच्चूच्या संदर्भात सांगितलं, तुम्ही न विचारता यशोमतींचं नाव घेतलं, तर यशोमतींताईंच्या संबंधात सुद्धा असंच झालं.
हां, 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 हां. हां, हां, हां. नाही, यशोमतीताई सुद्धा बऱ्याच वेळा नवनीत राणाच्या अँटी बोलत होत्या.
हो हो
त्यांच्या काय न भावाचं काही नातं आहे त्या अर्थानं बोलत होत्या, कॉमेंट्स करत होत्या.
हां हां हां.
त्यामुळे तिथं त्यांच्या म्हणजे नवनीत राणाचा जो पराभव आहे त्याला यशोमती ठाकूरसुद्धा जबाबदार आहेत. त्यामुळे तिथंसुद्धा नवनीत राणांचा प्रभाव वाढला का मग?
नाही, नवनीत राणांचा या निवडणुकीमध्ये प्रभाव किंवा त्यांच्यामुळं हे काहीतरी सगळं घडलं, त्या निमित्त मात्र घडलं.
हां हां
पण आता आम्ही जसा प्रचार करत होतो तसं तेही प्रचार करायचे, त्याच्यामुळं निवडणूक मतदारांनी हाती घेतली होती.
हां हां बरं हां हां बरं.
त्याच्यामुळे याचं श्रेय कोणी जर म्हणत की नवनीत राणाचं आहे किंवा कोण्या जिल्हाध्यक्षाचं आहे किंवा अमक्याचं, असं नाही.
हं, हं, हं. नाही नाही
सगळ्या कार्यकर्त्यांनी बूथ पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी काम केलं आणि त्याची रचना आधीच झाली होती.
बरं पासून. हं. हं.
आता आम्ही तर आमच्यासारखे लोक निमित्त मात्र होते.
हं, हं. हो.
धामणगाव मतदारसंघामध्ये मी माझा जास्त वेळ गेला, तिथं प्रताप अडसड निवडून आले.
हां. हो हो.
हे म्हणजे आणि आम्ही ते लोकांपर्यंत पोहोचलो गेलो हे निश्चित आम्ही केलं.
हं.
पण आमच्यामुळं कोणी जर असं म्हणत असेल की आमच्यामुळं हे एवढं सगळं यश मिळालं तर हे चुकीचं होईल.
हं, हं. हं, हं.
कारण की हा जे बूथ प्रमुख आहेत किंवा जो काही सामान्य कार्यकर्ता जो मतदारांना काढणारा आणि मतपेटीपर्यंत घेऊन जाणार आहे त्याच्यावर तो अन्याय होईल.
हं, हं.
म्हणून कोणीही असं एकट्या दुकट्यानं मी काहीतरी जिल्हाध्यक्ष आहे, मी काहीतरी जनरल सेक्रेटरी आहे, मी काहीतरी तालुका अध्यक्ष आहे, मी काहीतरी आमदार आहे, या असं श्रेय या बड्या नेत्यांनी घेऊ नये.
हं. हं. हं.
खरं श्रेय हे बूथ प्रमुख आणि त्याची शक्ती प्रमुख कार्यकर्त्यांचं आहे असं माझं मत आहे.
कार्यकर्त्यांना. आता या अमरावती जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वेळेसचे पालकमंत्री बाहेरचेच होते, म्हणजे देवेंद्र फडणवीस वगैरे काही असं असं.
हो हो
तर यावेळेस तुमच्या या मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने भाजपाची मंडळी किंवा महायुतीचे लोक आले आहेत आमदार, त्याच्यामध्ये पालकमंत्री कोण होईल असं तुम्हाला वाटते?
हो. इथं आता जे काही अमरावती जिल्ह्यातल्या 2-3 लोकांची शक्यता आहे, मग त्याच्यामध्ये एक रवी राणाची शक्यता आहे, म्हणजे बाहेरून म्हणजे भाजपमधून मला तरी शक्यता ही प्रताप अडसडांची वाटते, कारण ते दुसऱ्यांदा जी निवडणूक जिंकले, नंतर बाहेरच्या माणसाला पाठिंबा द्यायचा असेल किंवा घ्यायचा असेल, पण भाजपाची यादी पूर्ण झाल्यानंतर तर पहिलं भाजपातून जर घ्यायचं असेल तर बाकीचे सगळे नवखे आहेत, पण प्रताप अडसड हे दुसऱ्यांदा निवडून आले आहेत धामणगाव मतदारसंघात, तर त्यांना ती संधी मिळेल असं मला वाटते.
हां, त्यामध्ये बरं. हं. हां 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 हां. हं, हं, हं. हां हां हां. कोण्या मतदारसंघात? बरं बरं. हां. मग एकीकडे आता निवडणुकीमध्ये किंवा या मंत्र्याच्या शर्यतीमध्ये जो क्रायटेरिया आहे तो त्याच्यामध्ये जसं पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, म्हणजे या अमरावती जिल्ह्यामध्ये सहाव्यांदा सातव्यांदा भारसाकळे निवडून आले आहेत. त्यामुळे त्यांच्या वयाचा विचार करून किंवा त्यांचं इतक्या वर्षाचं हे करून त्यांना मंत्री केला.
म्हणजे मला असं माझा अकोला जिल्ह्याचे ते आहेत आमदार, आता त्यांचा अमरावती जिल्ह्याशी काही संबंध नाही.
हां.
अकोला जिल्ह्याची काय स्थिती आहे त्याप्रमाणे तिकडचे कार्यकर्ते त्यांना त्यांच्याकरता किती, कारण फार अल्प म्हणजे तिसऱ्या यावेळेस ते मला वाटतं की त्यांना मताधिक्य जास्त मिळालं नाही.
हो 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 हो. हां हां हां. हं. बरं.
आता अकोला जिल्हा आता ते पुढचाही सगळा काळ त्यांचा अकोल्यामध्ये त्यांनी काय राजकारण करायचं असं आहे, त्याच्यामुळे इथं मी काही या भाष्य करणं योग्य होणार नाही.
हं, हं, हं. हं.
अकोला जिल्ह्याच्या कोण्या त्या पदाधिकाऱ्यांशी बोललं तर ते सांगतील की बाबा कोणाला करायचं.
हं. हां.
तिथं मला रणजित सावरकरची जास्त शक्यता वाटते.
बरोबर आहे ना, कारण आता यावेळेस भारसागळे अकोला जिल्ह्यात गेले, सहाव्यांदा सातव्यांदा जर ते आमदार असले आणि त्यांना जर पालकमंत्रीपद दिलं गेलं तर खरंच अकोला जिल्ह्यातली जी काही आमदार मंडळी आहे ती नाराज होईल असं तुमच्या याच्यावरून दिसते आहे.
हां हां हां. मला नाही, मला तर असं वाटते की अशीच परिस्थिती रणजित सावरकरांची आहे.
हां
म्हणजे रणजित सावरकर अकोल्यामध्ये अनेक वर्षापासून निवडून येतात, हे आता तिसऱ्यांदा निवडून आले.
हो हो बरं.
तर मला तर वाटते की रणजित सावरकरांची शक्यता आहे. माझा अंदाज आहे. शेवटी अकोला जिल्ह्याचं राजकारण मला काही जास्त माहीत नाही.
हो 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 समजणार नाही.
इथं मात्र जे काही आहे, जे काही निवडून आले इथं भाजपचे उमेदवार आणि भाजपमधून जर उमेदवारी द्यायची असेल तर सिनियर कार्यकर्ता दुसऱ्यांदा निवडून आलेला आहे, बाकी सगळे नवीन आहेत.
सांगताय ना. हां हां
प्रवीण नवीन आहे, बाकीचे सगळे नवीन आहे, राजेश नवीन आहे, भाजपामधून आलेले.
हो हो हो.
तर भाजपमधून आले तर ती प्रतापकडे
मग प्रताप अडसड आणि रवी राणा, म्हणजे रवी राणांना बाहेरून म्हणजे रवी राणांना राज्यमंत्रीपद किंवा कॅबिनेट मंत्रीपद, म्हणजे दोन मंत्री अमरावती जिल्ह्याला भेटतील का मग यावेळेस?
हां बाहेरून द्यायचं असं. हो, मग मला असं वाटते की भारतीय जनता आता एका एका जिल्ह्यात दोन दोन कशी देतील? जर या अमरावती जिल्ह्याला जर मंत्रिपदाचा वाटा आला समजा तर तो भारतीय जनता पक्षामध्ये यांनाच कदाचित प्रताप होईल, प्रताप अडसड.
हां हां हां. कोणाला? अडसळांना.
हां हां.
अच्छा अच्छा. म्हणजे नवनीत राणा ना यावेळेस मंत्रिपदामध्ये समावेश केला जाणार नाही असं तुमचं?
नवनीत राणाचा त्याच्या हा हो, म्हणजे त्यांनी जे काही चार म्हणजे इतर महायुती बाहेरच्या लोकांना ज्यांनी सपोर्ट केला, हे महायुतीसोबत राहिले, तर त्यांना जर मंत्रिपद द्यायचे असतील तर कदाचित रवी राणालाही ते मिळू शकेल.
नाही, नवनीत राणा सॉरी, त्यांचे मिस्टर. हां हां हां. हो. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामधलं समीकरण एक वेगळं समीकरण आहे आणि या जिल्ह्यामध्ये या काही वर्षापूर्वी पालकमंत्र्यातसुद्धा स्थानिक जिल्ह्यातला नसल्यामुळे यावेळेस जिल्ह्याला पालकमंत्रीपद असलं पाहिजे हेही मत आहे. त्यासाठी प्रताप अडसड हे दावेदार राहतील असं अरविंदजीचं मत आहे. तर बच्चू कडूंचा जो पराभव झालेला आहे तो सुद्धा अनेकांच्या जिव्हारी लागला आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं किंवा एक आक्रमक आमदार म्हणून 288 आमदारामध्ये बच्चू कडूसुद्धा होते. यशोमती ताईंचा पराभव हा सुद्धा खऱ्या अर्थानं सच्चा कार्यकर्त्यांना जिव्हारी लागलेला आहे. एकंदरीत काय तर अमरावती जिल्ह्यामध्ये यावेळेस एक राजकीय सुनामी आल्यामुळेच या मतदारसंघा म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येनं महायुतीचा विजय झालेला आहे. एकंदरीत महाविकास आघाडीला या बुलढाणा आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये यावेळेस फार मोठं पानिपत झालेलं आहे असं ज्यावर दिसते आहे. कॅमेरामन सुरेश पल्ला दातार, Sakshidar न्यूज, अमरावती.